बघा, काही जनरल रूल्स गाईडलाईन्स म्हणा किंवा काही म्हणा शेवटच्या शंभर दिवसाच्या कंटेक्स्टमध्ये. पहिलं तर आत्ता जे सगळे इकोसिस्टीम आहे किंवा आजूबाजूला आपल्या जे प्रिलिमचं एन्व्हायरमेंट आहे, त्यामुळे ते टेन्शन येणं स्वाभाविक असतं. कारण तो एक शंभरपेक्षा कमी दिवस राहिले, कारण आधी बघितलं तेव्हा आपण दोनशे पण राहिले होते, त्याच्या आधी अडीचशे दिवस होते, त्याच्या आधी गेल्या वर्षीची प्रिलिम झाली होती, त्याच्यानंतर मग काउंटडाऊन सुरूच झालेला असतो ना, तर तो कधी शंभरच्या खाली येतो कळत नाही, बरोबर. तर त्यामुळे त्या गोष्टीचं टेन्शन नाही घेतलं पाहिजे. एवढं अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव असं दिवस करत राहिला तर ते प्रेशर बिल्ड होतं. बट एक गोष्ट डोक्यात ठेवली पाहिजे की पुढचे सत्तर दिवस ही इंटेन्सिटीचे असले पाहिजेत, म्हणजे खूप जास्त अभ्यास झाला पाहिजे. आपण म्हणू शंभरपैकी सत्तर दिवस पुढचे ह्या अभ्यासाचे असले पाहिजेत. त्याच्यानंतर थोडासा कूलिंग डाऊन पिरियड किंवा आपण म्हणू रिफ्लेक्शन वाढवणं वगैरे ह्यासारख्या गोष्टी करता येतात, बट पुढचे सत्तर दिवस जास्त अभ्यास झाला पाहिजे. त्यातल्या त्यात अशा गोष्टी ज्या आहेत ना, ज्या आपल्याला प्रिलिम क्लिअर करण्यासाठी गरजेचे आहेत, म्हणजे आपण म्हणू की जिथे आउटपुट जास्त आहे अशा गोष्टी पुढच्या चाळीस दिवसांमध्ये टार्गेट करून संपवल्या पाहिजेत. पॉलिटी, इकॉनॉमी, एन्व्हायरमेंट आपण म्हटलं करंट अफेअर ओरिएंटेड, सो या गोष्टी अशा ठेवल्या पाहिजेत की त्या हाफ डेज अजून आहेत माझ्याकडे रिवाईज करायला. एक चाळीस दिवस मध्ये मी ते संपवलंय, मग बाकीच्या लो हँगिंग फ्रुट्सवरती फोकस केला. असं थोडंसं ज्या गोष्टींना वेळ लागणार आहे, जॉग्राफी आहे, जॉग्राफीच्या एन सी आर टी आहेत, तर त्या पण थोड्याशा जर आधी झालेल्या नसतील तर प्रायोरिटी वाईज घेतल्या पाहिजेत. येत. पण हे सगळं करत असताना बघा की अल्टिमेटली ते चिंता से चतुराई घटे असं म्हटलं जातं. ते ते टेन्शननी जर प्रोडक्टिव्हिटी कमी होणार असेल तर त्या चिंतेपासून थोडंसं दूर राहिलं पाहिजे. म्हणजे असं नाही की एकदमच की हा आता काही नाही, म्हणजे टेन्शन न घेता अभ्यास करायचा असं पण नाही, प्रोडक्टिव्हिटी झाला पाहिजे. काही आणखी गोष्टी आहेत म्हणजे ज्या तुमच्या ऑब्झर्वेशनच्या बेसिसवरती सांगणार आहे मी, की ते असं ते कारण देणं बंद करा की सर्दी झाली, खोकला झालाय, ताप आलाय, की सगळेच भारतातले आजारी पडतात, तुम्ही आजारी नाही पडणार आहे पुढचे शंभर दिवस. काही झालं की आजारी पडलो, काही झालं की काही झालं, काही च्यवनप्राश घ्या, रामदेव बाबांचे काय प्रोडक्ट घ्यायचे ते घ्या, कोणाचे प्रोडक्ट घ्यायचे ते घ्या, बट आजारी पडू नका. ते ह्याच्यामध्ये एक कन्सेप्ट आहे बघा, डिसीज आणि इलनेस. डिसीज हे पॅथॉलॉजिकल असतं, इलनेस म्हणजे स्वतःहून आपण ओढवून घेतलेलं असतं. मला आज असं वाटतं, म्हणजे माझी आजी आहे बघा, तिला म्हणजे तिचे जे रिपोर्ट आहेत ना आता ह्या वयामध्ये पंच्याहत्तर होते, असे आहेत की आपल्याला पण लाजवतील. पण मग तिच्या वयाचे बाकीचे आजारी पडतात म्हणून ती बेचैन झाली की मला का नाही काय होत आहे.
तर मग तिचे रिपोर्ट नॉर्मल आल्यावर तिला टेन्शन येतं, मग स्वतःहून जाऊन सलाईन मारून घेते, मग तिला बरं वाटतं. तसं काही लोकांचं झालेलं आहे की मग आजारी पडणं ही माझी प्रथा परंपरा, तर त्यातून बाहेर पडलं पाहिजे. म्हणजे ते खरंच तसं असेल का? म्हणजे काही झालं की आपण डोक्याला सवय लावून ठेवली, हा जरा डोकं दुखतंय बस, मग ते नवीन नवीन हे निघणारच आहेत ना. सो जेन्युअन काही कन्सर्न असतील हेल्थचे वगैरे ते सोडून बाकीच्यांनी आजारी होण्याचं स्वतःहूनचं हे जे आहे ते बंद करायला पाहिजे. हे खूप असं तुम्हाला बेकार वाटू शकतं, बट ते तसंच आहे, म्हणजे आजारी नाही पडलं पाहिजे. आपले पुढचे दिवस सगळे महत्वाचे आहेत, त्या दृष्टीने हे करायला पाहिजे. सीसॅटच्या कंटेक्स्टमध्ये एक चॅलेंज घेतलं पाहिजे की पुढच्या साठ दिवसांमध्ये मी क्लिअर करतोय सीसॅट. शंभर दिवस नाही, सीसॅटसाठी माझ्याकडे साठच दिवस आहेत असं कन्सिडर करून तो मार्जिन मी क क हे केलेलं आहे असं थोडंसं डोक्यात असायला पाहिजे. हे सगळं करत असताना बघा, म्हणजे एक प्रेशर असं येतं की एवढं सगळं करायचं आणि टाइम कमी राहिलाय. तर त्या कंटेक्स्टमध्ये सुरुवातीलाच मी क्लिअर करतो की there is enough time, म्हणजे टाइमचा क्रायसिस नाहीये. प्रिलिम क्लिअर करण्यासाठी पुरेसा असा वेळ आपल्याकडे उपलब्ध आहे, म्हणजे त्या त्याच्यामध्ये काहीच कमतरता वगैरे कुठल्याच, म्हणजे जो मी फर्स्ट अटेम्प्ट आहे तुमचा एकदम असं वाटत असेल की कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्टला मला वीस पंचवीसच्या वर मार्क जात नाहीत, तरी सुद्धा there is enough time, तो प्रिलिमचा जो स्कोअर आहे तो येण्यासाठीचा पुरेसा वेळ आपल्याकडे उपलब्ध आहे. हे स्वतःला सांगणं खूप गरजेचं असतं, नाहीतर प्रॉब्लेम काय होतो की हा म्हणजे आता नाहीच आपण काहीतरी. आणि एक लक्षात घ्या, म्हणजे कधी फायटिंग स्पिरिट कमी होतं जेव्हा आपल्याला माहित असतं की नाही होणार आहे. मग ते नाही होणार आहे हे जेव्हा आपल्या डोक्यामध्ये येतं त्यावेळेला ती फायटिंग करण्याची कॅपॅसिटी पण कमी करतो आपण कुठेतरी. तर काही करून मी प्रिलिम क्लिअर करणारच आहे असं ते दिसलं पाहिजे तुमच्या ह्याच्यामधून, ॲटिट्यूडमधून, की मला पुढचं माहीत नाही पण ॲटलिस्ट प्रिलिम तरी मी क्लिअर करणार आहे. सो इनफ टाइम आहे, तुम्ही त्यानुसार. आणि प्रिलिम अशी एक्झाम नाही की जिथं हंड्रेड पर्सेंट सिलेबस कव्हर झालेला असायला पाहिजे. एक त्याच्याच अनुषंगाने दुसरा पॉईंट तो म्हणजे आता टेम्पटेशन होतं की माझा एखादा सिलेबस पॉईंट झालेला नाहीये तर त्याच्या रिलेटेड शॉर्टकट शोधायचा. म्हणजे मेन्स प्री झाल्यानंतर मेन्सच्या वेळेला ते वेदांत झेरॉक्समध्ये जाऊन मुलं म्हणतात वर्ल्ड हिस्ट्रीचं ना सगळ्यात छोटं काहीतरी दे, कारण वर्ल्ड हिस्ट्री आधी कधी वाचलेलं नसतं ना, मग पाच पानाचं सहा पानाचं मग तो देतो, कारण अल्टिमेटली सगळ्या ह्याच्यामध्ये रामदेव बाबा तोच आहे इथला <laughs> सदाशिव पेठमधला. तर अशा वेळेला आपण प्रिलिम पण ते पण करतो, मी इन्व्हायरमेंट केलं नाहीये मग कटलं तरी काय करेल, कंपायलेशन करेल किंवा काहीतरी करेल. एखादा विषय जर तुम्ही प्रॉपरली तो कव्हर करू शकत नसाल तर त्याला हात न लावणं हे जास्त चांगलं आहे, त्याचं काहीतरी दातूर मातूर करण्यापेक्षा.
काहीतरी आपलं करत राहिलो आणि शॉर्टकट शोधला तो विषय कंप्लीट करण्याचा, तर तो प्रिलिमला तेवढा काही हे ठरत नाही. मी काय केलं की आर्ट अँड कल्चर नाही केलं, पण आर्ट अँड कल्चरची कुठली तरी कंपायलेशन एक दहा पानाचं, पाच पानाचं, का बरं वाटतंय? कारण की कमी पानाचं आहे. मग ते कव्हर करायला गेलं तर त्यांनी हातात काही येणार नाही बघा. अल्टिमेटली प्रिलिमला एक्झामला एक्झामच्या दिवशी मला काय लागणार आहे? क्लॅरिटी लागणार आहे. तर ती क्लॅरिटी असण्यासाठी गोष्टी करायला पाहिजेत, शॉर्टकट अवॉइड करायला पाहिजे. मी म्हटलं पुढचे चाळीस दिवस असे विषयांना प्रायोरिटाईज करा की जे आपल्याला प्रिलिम क्लिअर करू देणार आहेत. आणि ते करताना जे फर्स्ट टायमर्स आहेत किंवा ज्यांची आधी प्रिलिम क्लिअर झालेली नाहीये त्यांनी मेन्सचा विषय डोक्यात न आणता ह्या गोष्टी करायला पाहिजे. ज्याने आधी मेन्स दिलेली आहे, जे ज्यांना आपण म्हणू सेफ स्कोअर आहे, अशा कंटेक्स्टमध्ये अशा लोकांनी थोडा मेन्सचा विचार करा. बाकीच्या लोकांना आपल्याला मेन्स नाही, आता सध्या फक्त प्री आहे अशा ॲटिट्यूडनीच गेलं पाहिजे. एकदा तो कॉम्प्रिहेन्सिव्ह स्कोअर कंटिन्युअसली चांगला दिसायला लागला तर मग बाकीच्या गोष्टी करता येतात. आता काही लोक असे आहेत की जे गेल्या वर्षीचा अटेम्प्ट दिलेला आहे, त्याच्या आधी वर्षीचा अटेम्प्ट दिलाय आणि मार्जिनवरती राहिलेत ऐंशी नव्वदच्या रेंजमध्ये, किंवा मी प्रीमियम क्लिअर पण केलंय पण मार्जिनवरती क्लिअर केले, अशा लोकांनी थोडंसं ऍक्टिव्ह रिडिंग वाढवलं पाहिजे, प्रोॲक्टिव्ह रिडिंग वाढवलं पाहिजे. म्हणजे काय की मी विजन I एसच्या करंट अफेअरच्या दोन तीन रिडिंग केल्या, त्यानंतर मला लक्षात आलं की हा रिपोर्ट महत्वाचा आहे किंवा ही गोष्ट महत्वाची आहे, तर ती डाऊन टू अर्थनी कशी कव्हर केली आहे हे मी बघितलं, स्वतःहून बघितलं, थोडीशी ॲडिशनल इन्फॉर्मेशन त्याच्या रिलेटेड स्वतः शोधण्याचा प्रयत्न केला. जे मार्जिनवरती आहेत त्यांनी मला वाटतं थोडासा त्यांचा एक्सपान्स वाढवला पाहिजे की माझ्या अभ्यासा व्यतिरिक्त थोड्याशा आणखी गोष्टी शोधल्या पाहिजे. दुसरं असं जे मार्जिनवरती आहेत त्यांनी की असे विषय आहेत की ज्याच्यामध्ये ना थोडी ब्रॉडर रिडिंग लागते, म्हणजे हिस्ट्री, असे विषय की जे तुम्हाला परत एकदा थोडा ब्रॉड ओव्हरव्ह्यू देतील गोष्टींचा. मी म्हणतो modern India, art and culture यांनी इलिमिनेशनची ताकद वाढते बाकीच्या प्रश्नांमध्ये सुद्धा, तर ते विषय पण हातात घेतले पाहिजेत कुणी जे मार्जिनवरती आहेत त्यांनी. जे नाही आहेत किंवा मी म्हटलं की टेस्ट सिरीजमध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्टमध्ये कमी स्कोर येतोय, त्यांनी त्या मार्जिनपर्यंत जाण्यासाठी आधी पहिल्यांदा प्रयत्न करायला पाहिजेत, रॅदर दॅन की मला एवढे मार्क येतील. आधी पहिल्यांदा प्रायोरिटी माझी काय असेल ते ऐंशी पर्यंत पंच्याऐंशी पर्यंत जाणं, आणि त्यासाठी बेसिक करायला पाहिजे. मग प्रोॲक्टिव्ह रिडिंग वगैरे ह्याच्यापासून थोडंसं दूर राहिलं पाहिजे, एक्स्ट्रा रिडिंगपासून. येतंय लक्षात? आता मी म्हटलं की चाळीस दिवसांमध्ये त्या गोष्टी करायला पाहिजेत, पण ते करताना काही अशा गोष्टी आहेत बघा की ज्या रिकरंट करतच राहिलं पाहिजे. मग मी म्हणेन की लक्ष्मीकांत हा पुढच्या शंभरच्या शंभर दिवसांमध्ये रोज थोडासा वाचलाय असं व्हायलाच पाहिजे. मग तुम्ही असं म्हणाल की इतक्या वेळा वाचून झाले, मग पंधरा मिनिटं वाचा, अर्धा तास वाचा, पण लक्ष्मीकांत डेली वाचलं पाहिजे, पॉलिटी डेली वाचलं पाहिजे, कारण तो एक फॉल्स कॉन्शियस देतो, फॉल्स कॉन्फिडन्स देतो की माझं झालंय पॉलिटी. एक लास्ट इयरचाच आपला अनुभव लक्षात घ्या, पॉलिटीचे चुकलेले प्रश्न ऍड करा आणि स्कोर बघा.
तर त्यामुळे कितीही वाटत असलं की नाही नाही आता पॉलिटीत एक्स्ट्रा काय वाचायचं, अर्धा तास तरी रोज वाचलं पाहिजे, पाऊण तास तरी तुमच्या रिक्वायरमेंटनुसार पॉलिटी वाचलं पाहिजे. आपण आधी जशा त्या फॅक्टशीट घेतल्या होत्या तशा पुढच्या चॅप्टर वाईज आता तुम्हाला सुप्रीम कोर्ट किंवा बाकीच्या चॅप्टर पंचायत याच्या पण फॅक्टशीट आपण प्रोव्हाइड करू, जेणेकरून फिलिंग the blanks type तुम्ही ते बघू शकता आपल्याला ते किती येत आहेत. सो ते एक असेल की पॉलिटी करत राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्टकडे शिफ्ट व्हायला पाहिजे. म्हणजे आज इकॉनॉमीची सेक्शनल टेस्ट होती, अजून कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट इतक्या अवेलेबल झाल्या नव्हत्या म्हणून आपण ते असं केलं. बट कालच मी बघितलं तर तीन कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट मिळाले ज्या आपण नाही सॉल्व्ह केल्या त्या विजनच्या दोन आणि एक वाजीरामची, तर त्या आपण आता थोड्याशा इन्क्लूड करायला सुरुवात करणार आहोत एक्स्ट्रा. सो कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्टकडे जाणं हा एक चांगला हे आहे आता सध्याच्या कंटेक्समध्ये. तुमच्यापैकी असे काही लोक असतील की ज्यांना आता ह्या सेक्शनल टेस्ट नाही सॉल्व्ह करायचे, त्यांनी त्यांचं नाव कळवा, आपण त्यांच्यासाठी फक्त कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट घेऊ. फर्स्ट टायमर आहेत त्यांनी आपल्या प्लॅनमध्ये असलेले तरी सेक्शनल टेस्ट सॉल्व्ह करायला पाहिजे. पण जे आपण म्हणू मार्जिनवरती होते किंवा आता ते कॉम्प्रे सेक्शनल टेस्टमधून फारसं काही मिळत आहे असं वाटत नाहीये, त्या लोकांनी मला असं वाटतं की कशाकडे शिफ्ट झालं पाहिजे, कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्टकडे शिफ्ट झालं पाहिजे. फर्स्ट टायमर जे आहेत त्यांनी ॲटलिस्ट प्लॅन्ड संडेच्या कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट तरी सॉल्व्ह करायला पाहिजे, त्याच्यापासून तरी दूर नाही जायला पाहिजे. कितीही मान बघा, मला पण वाईट वाटतं, म्हणजे ते स्कोअर कमी आला ना तुम्हाला की मला पण वाईट वाटतं, हे लक्षात घ्या. तुम्ही तुम्हाला तुमच्यावर ते अन्याय अत्याचार असं काही करण्याचं हे नाही, म्हणून आपण ओ एम आर वरती चुकलेले हे करतच नाही, आपण बरोबरच्याच साईन करतो बघा, बरोबर ना. किती बरोबरच्या साईन कमी असले तरी आपण ओ एम आर वरती बरोबरच्या साईन करतो, कारण ती चूक बघायला वाईट वाटतं. त्यामुळं त्याचा काही विचार न करता, म्हणजे असं आहे का की नाही तुम्हाला म्हणजे दुःख देऊन वेदना देऊन आपल्याला काहीतरी साध्य करायचं, तसं काही नाहीये. पण कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट सॉल्व्ह करणं हाच एक वे आउट आहे बघा. त्याच्यानंतर एक महत्वाची गोष्ट ते म्हणजे तुमच्या डेली शेड्यूलमध्ये वीकली बेसिसवरती ऍक्टिव्ह रिकॉलचे सेशन वाढवले पाहिजे. हे मी म्हणेन सगळ्यांच्याच लेवलला, फर्स्ट टायमर असू द्या, तुम्ही आधी मेन्स दिले किंवा आधी हे केले, ऍक्टिव्ह रिकॉलचे सेशन वाढवा. प्रिलिमची जी रिक्वायरमेंट आहे की ज्या प्रकारचं प्रोसेसिंग आणि क्विक डिसिजन मेकिंग लागते त्या कंटेक्स्टमध्ये आपण कुठेतरी कमी पडतो, पटकन काहीतरी आठवायचं आहे. तर ते ऍक्टिव्ह रिकॉल म्हणजे काय, त्या दिवशी एक तास मी नवीन काहीतरी वाचणार नाहीये, फक्त आठवण्याचा प्रयत्न करेन, पुस्तक न बघता किंवा हे न करता एन्व्हायरमेंटचं करंट अफेअरची इंडेक्स डायरेक्टली आठवण्याचा प्रयत्न केला, काय होतं बरं या मंथमध्ये, किंवा एखादा पॉलिटीचा चॅप्टर घेतला आणि त्याचा आठवण्याचा प्रयत्न केला की फंडामेंटल राईटच्या शेवटच्या पेजवरती काय सांगा बरं, फंडामेंटल राईट लक्ष्मीकांत मधला कुठे एंड होतो, काय आहे बरं शेवटचा, ते बॉक्सेस वगैरे न सोडता चॅप्टर कुठे एंड होतो, काय outside? Fundamental rights outside part three असं आहे का फंडामेंटल राईट्स? मग फंडामेंटल कशाला म्हणतील त्याला जर फंडामेंटल राईट्सच्या पार्टच्या बाहेर असेल ते? राईट्स आउटसाइड पार्ट थ्री. हे पटकन आठवलं पाहिजे की तिथे काय आहे. मग काय होतं, एक्झाम हॉलमध्ये कन्फ्युजन होत नाही ज्या वेळेला आपल्याला प्रोसेसिंग करायचं आहे. सो ऍक्टिव्ह रिकॉलचा एक सेशन मी म्हणेन, मग तो आत्ता सध्यासाठी पंधरा मिनिटाचा जरी झाला तरी चालेल, पण तो केला पाहिजे. तुम्हाला माहीत असलेलं किती पटकन प्रोसेस करून तुम्ही रिप्रोड्यूस करता याच्यावरती जास्त डिपेंड राहतो प्रिलिम. त्यामुळे ऍक्टिव्ह रिकॉलचा एक सेशन झाला पाहिजे. त्यानंतर आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे परत एकदा मी सारखं सारखं सांगतो की ती प्रिलिम ही इमोशनल इंटेलिजन्सची एक्झाम आहे. कसं तुम्ही सायकोलॉजिकली डील करता. बरंच आपल्यासोबत असताना मी स्वतःला सांगतोय की माझं होणार आहे, ह्याला पण करेज लागतं, कारण अनसर्टन आहे नेचर प्रिलिमचं. अशा वेळेला या शंभर दिवसांमध्ये, म्हणजे हे एक्झामच्या आधी सांगितलं जातं बघा, बट आत्तापासून म्हणजे काय होतं मुलांचं की हेल्दी ब्रेकफास्ट एक्झामच्या आदल्या दिवशी केला जातो किंवा एक्झामच्या दोन दिवस आधी, मग त्यांनी काही फरक नाही पडत. म्हणजे एक दिवस मी ऍपल खाल्ल्याने काही फरक पडत नाही त्या एक्झामच्या दिवसांवरती, किंवा त्या युपीएससीला कळते हा बाबा हा ऍपल खाऊन आलाय म्हणून याला जरा दोन प्रश्न आधीच बरोबर द्यावे. तर ते जर तुम्ही काही फॉलो करणार आहे ना, ते आत्तापासूनच करायला पाहिजे. यावेळेला मी पर पर्पजफुली एक हे लाईन वापरतोय, ते म्हणजे स्वतःला शांत करता येईल किंवा स्वतःला शांत होईल अशा गोष्टी काही करायला पाहिजेत. म्हणजे माझं असं असेल की मी प्रामाणिकपणे इंटेन्सली अभ्यास करतोय दिवसभर, आणि जेवणाच्या वेळेला पण ना मला ते अभ्यासाचं हेडफोन लावून किंवा काहीतरी आणखी नोटबुक घेऊन गेलोय आणि मग मग ते प्रेशर बिल्ड होतंय. त्यापेक्षा अभ्यासाच्या वेळेला काय केलं मी, दुसऱ्या काहीतरी अशा गोष्टी केल्या की ज्या ज्या जेवणाच्या वेळेला की ज्या मला तो स्मूथनिंग एक्सपिरियन्स देईल. मग मला समजा म्युझिक ऐकायला आवडत असेल किंवा तारक मेहता बघायला आवडत असेल, आधीचे जुने एपिसोड, म्हणजे नवीनमध्ये काय हसण्यासारखं नाही, तर ते करायला पाहिजे. मग मी असं म्हणेन की टेन्शन देणाऱ्या मित्रांसोबत आत्ता अशा वेळेला बोलण्यापेक्षा अशा दुसऱ्या गोष्टी केल्या तर जास्त बेटर राहील. जर काहीतरी प्रोडक्टिव्ह संवाद होत असेल तर तो करायला पाहिजे, नाहीतर न ऐकण्याची ताकद वाढवली पाहिजे. सो तुम्ही स्वतः शांत व्हाल अशा गोष्टी तुमच्या डेली याच्यामध्ये आल्या पाहिजे. फक्त ते करताना अभ्यासापासून दूर नेईन आणि जास्त वेळ खर्ची करेल अशा गोष्टी नाही. म्हणजे मी काय केलं, मला जेवायला अर्धा तास लागतो म्हणून एक वेब सिरीजचा एपिसोड बघितला, मग जेवल्यानंतर पण मी दुसरा एपिसोड बघायला घेतला. असं नको व्हायला. मूवीचं काय केलं, छावा डाउनलोड करून ठेवला आणि अर्धा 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 करून बघितलं. असं अरसिकता बनायचंच नाही बिलकुल. त्यामुळे अभ्यासापासून दूर घेणाऱ्या गोष्टी नको. म्हणजे मला टेन्शन आलं म्हणून मी काय केलं, मॅरेथॉनमध्ये जाऊन पळूनच आलो. चाला, त्यापेक्षा ब्रिस्क वॉकिंग करा, शांत होणाऱ्या गोष्टी करायला पाहिजे रॅदर दॅन एक्झर्शन करणाऱ्या गोष्टी.
आलंय लक्षात? तर स्वतःला शांत करणाऱ्या गोष्टी थोड्याशा व्हायला पाहिजेत, पण त्या अभ्यासाला पुन्हा तुम्हाला रिफ्रेश करतील अशा असायला पाहिजेत, रॅदर दॅन म्हणजे की मी काय गेलो अभ्यासापासून डायव्हर्ट झालो, मग परत आठवायला अरे कुठून सुरू झालं हे, असं नको व्हायला. त्याच्यानंतरचा महत्वाचा मुद्दा म्हणजे काय की काही बाबतीत आणखी काळजी घेतली पाहिजे. म्हणजे त्या शांत राहण्याच्या बाबतीमध्ये जेवणाची, झोपेची स्वतःच्या काळजी घेतली पाहिजे. जसं मी म्हटलं प्रोएक्टिव्ह रिकॉल व्हायला पाहिजे, तर ते प्रॉपर जेवले आणि झोपल्याशिवाय होत नाही. आत्ताच काही लोकांना असं झालं असेल की दोन तास पेपर दिला, आता जेवायला खायला जाऊ द्या, बस झालं. पण त्याची काळजी घेतली पाहिजे. रूममध्ये अशा काही गोष्टी आहेत की ज्या झोपमोड करतायत, त्या त्वरित थांबले थांबवल्या पाहिजेत. बरेच रिझन तुम्हाला माहिती आहेत, झोपमोड करणारी कारणं असू शकतात. ढेकणं वगैरे असतील तर पेस्ट कंट्रोल चांगल्या प्रकारे करून घेतलं पाहिजे. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला डिस्टर्ब करू शकतात म्हणजे या लेवलला, त्या गोष्टींपासून थोडंसं दूर राहिलं पाहिजे. UPSC ही खर्चिक एक्झाम आहे बघा, कोणी किती म्हणू, UPSC इलिटिस्ट एक्झाम आहे, इलाइट लोकांसाठी डिझाईन केलेली एक्झाम आहे. आपल्याकडे जे येतात ते एक्सेप्शन्स असतात आणि त्यांना ग्लोरीफाय केलं जातं. म्हणून एवढ्या वर्षापासून आम्ही आन्सर शीट घेऊन बसलोय ना, दहा वर्ष झाली आता, दुसरा आन्सर नाही झाला ना आमच्याकडे, तर ते ग्लोरीफाय केलं जातं. UPSC एक्झाम ज्यांनी मेन्स दिले त्यांना माहित असेल बघा की मेन्सला होणारा खर्च आणि मेन्समध्ये ते दिसणारी लोक, असं लगेच तो फरक जाणवायला लागतो. सो काही बाबतीमध्ये खर खर्च हा अत्यावश्यक असणार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे टेस्ट सिरीजची प्रिंटआउट घेताना ते एका पेजवरती चार प्रश्न जर छापून घेत असाल आणि मला दिसलात तर बघा म्हणजे की ते UPSC जशा फॉर्मॅटमध्ये दिसते त्या फॉर्मॅटमध्ये झेरॉक्स करा, म्हणजे तिथं कंजूसी नका करू. जर आपल्याला पुढच्या अटेम्प्टचे पैसे वाचवायचे असतील तर काही बाबतीत खर्च कमी, जसं की जेवणाच्या बाबतीमध्ये दोन वेळचं जेवलं पाहिजे प्रॉपरली, तर त्याच्या बाबतीमध्ये हायगाई करू नका. एक आत्ता सध्या पोस्ट होल्डर आहेत बघा, ते ते असे काही काम करत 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 शिकले होते म्हणजे UPSC ह्याच्यामध्ये, आणि शेवटच्या अटेम्प्टमध्ये क्लासेसच्या आन्सर कीने त्यांचे मार्क कमी होत होते. आपण क्लासेसच्या आन्सर कीने चेक करतो ना, अर्थात अल्टिमेटली ती प्रिलिम पास झाली आणि त्यावर्षी लास्ट अटेम्प्टला पोस्ट मिळते. तर ते क्लासेसच्या आन्सर कीने चेक केल्यानंतर मी भेटलो होतो त्यावेळेला ते असं म्हटलं ते भीक मागितली पाहिजे पण असे कामं नाही केली पाहिजे. याची सिव्हिअरिटी लक्षात घ्या की काय म्हणजे की जो प्रोडक्टिव्ह वेळ आहे ना तो परत येणार नाही. तो शेवटच्या अटेम्प्टच्या माणसाकडून आलेलं ते दुःख आहे की त्या वेळेला जी वेळ होती त्यावेळेला मी काय केलेलं आहे, तो वेळ वाया घालवलेला आहे. त्यामुळे काही बाबतीमध्ये तुमच्या घरच्यांचं दुःख तुम्ही तुमच्या एक वेळचं जेवण कमी करून दूर करू शकत नाही. येतंय लक्षात? म्हणजे तिथे तुम्हाला असं वाटतं की घरच्यांना आणखी त्रास नको, तर त्या त्या बाबतीमध्ये तुम्ही स्वतःला मग परत एकदा काय करताय, नंतर मग प्रॉब्लेम क्रिएट होतो. सो ती एक गोष्ट अवॉइड करायला पाहिजे. काही बाबतीमध्ये स्वतःला सांभाळलं पाहिजे या सगळ्या प्रोसेसमध्ये.
त्याच्यानंतर लास्ट लेक्चरला पण एक गोष्ट मी सांगितली होती की पी वाय क्यू बघून मी एक लिस्ट तयार करतोय की असे टॉपिक जे U P S C परत परत विचारते, मग हाय प्रोबेबल टॉपिक्स, म्हणजे युपी प्रिलिममध्ये थोडंसं प्रोबॅबलकडे जाणं हे प्रॉब्लेमॅटिक असतं, एक्सपेक्टेड टॉपिककडे जाणं प्रॉब्लेमॅटिक असतं, कारण प्रिलिमचं सूत्रच आहे ना ते, अपेक्षा हे दुःखाचं मूळ कारण आहे, म्हणजे अपेक्षा घेऊन नाही जायचं. बट स्टील युपीएससीचं नेचर बघता आणि युपीएससीचे मागचे दहा बारा वर्षाचे प्रश्न बघता काही अशा गोष्टी आहेत जे रिपीटेड विचारलेले आहेत. म्हणजे आपण म्हटलं की इन्व्हायरमेंट रिलेटेड ऍक्ट जे आहेत ते त्यांनी डिटेलमध्ये विचारलेत आणि त्याच्या रिलेटेड प्रश्न येतोय. किंवा आणखी असे काही एरियाज आहेत जसे की कॉंगो बेसिन गेल्या दोन तीन वर्षापासून येतच आहे. मग असे काही एरियाज जर आपण समजा आयडेंटिफाय केले आणि त्या रिलेटेड काम सुरू केलं तर ते एक असेल की दोन मार्क एक लगेच मिळाले. तर तुमच्या लेवलला एक कॉन्शियसली, म्हणजे मी ती सुरू केलेली आहे आणि तुम्हाला मी ते प्रोव्हाइड करेन आणि त्याच्या रिलेटेड काही टॉपिकवरती मी स्वतः डिस्कस करेन, बट ते तुमच्या लेवलला एक करायचं की दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीसचे सगळे पेपर एकदा स्कॅन केले आणि ते करताना मला असं वाटतं ही थीम महत्वाची आहे, ती थीम नोट डाऊन करून ठेवा आणि मला शेअर करा ती, की मला असं वाटतं की हे टॉपिक आहेत की ज्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. दहा असतील, बारा टॉपिक असतील, तुम्हाला जे वाटतं ते, म्हणजे जसं की बुद्धिझम एक आहे, जैनिझम एक आहे, ज्याच्यावरती ते परत परत प्रश्न विचारतात, तर मग ते करायला पाहिजे. सो अशी एक लिस्ट बनवा आणि त्याच्यावरती काम करा. मी असं म्हटलं की बारा एरिया आयडेंटिफाय करता येतात आणि बारा आठवड्यांमध्ये ते डिवाइड करून काम करता येऊ शकतं. म्हणजे जसं की international organisation and their members ही एक इम्पॉर्टंट थीम आहे, तर एका आठवड्यात मी तिला डील केलं, एका आठवड्यात बुद्धिझमला डील केलं. <coughs> म्हणजे समजा असं झालं की आपण ओव्हरऑल तुमच्या लेवलला आणि क्लासच्या लेवलला असे करून एक तीस चाळीस थीम आयडेंटिफाय करून त्याच्यावर काम करू शकलो आणि त्यातले जर सात आठ प्रश्न आले तर it will be a good, म्हणजे की त्या सात आठ प्रश्न म्हणजे खूप झाले युपीएससीच्या बाबतीमध्ये. तर ते एक गोष्ट आपल्याला पुढच्या काही दिवसांमध्ये करायची आहे. तर ती लिस्ट एकदा आणि पटपट स्कॅन करायचे पेपर, एक एक अंदाज येईल तुम्हाला की कशावरती हे करता येईल. त्याच्यानंतर न्यूजपेपर स्कॅन करणं थांबवलं नाही पाहिजे it at any cost. तुम्ही न्यूजपेपर अर्धा तास वाचा, पंचेचाळीस मिनिटं वाचा, पंधरा मिनिटं वाचा, पण स्कॅन करायला पाहिजे. म्हणजे आजचंच पेपर, न्यूजपेपरचं उदाहरण की लास्टला संडे एक्सप्रेसचा आहे तो हेल्थ रिलेटेड न्यूजसाठी वाचला पाहिजे असं मी म्हणतो प्रत्येक वेळेला, कारण ते मेडिकल रिलेटेड प्रश्न वाढत चाललेले आहेत आणि त्याच्यावर जर तुम्हाला टर्म्स माहीत नसतील तर ते बरोबर येत नाही. तर आजच्या लास्ट पेजवरती इंडियन एक्सप्रेसच्या पीसीओएस रिलेटेड आहे, पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम जो वाढत चाललेला आहे, एक इम्पॉर्टंट कन्सर्न आहे सध्याच्या इंडियाच्या याच्या लेवलला. सो पीसीओएस काय आहे, कोण जास्त अफेक्ट होतं, याच्या रिलेटेड तरी आयडिया असायला पाहिजे. किती लोकांना आता माहिती आहे सध्या इथं पीसीओएस काय आहे?
म्हणजे मुलं जेंडर ब्लाइंड, आमचा तो कन्सर्नच नाही, नाही का? म्हणूनच तर U P S C टीप टाकते ना आम्हाला की मुलीच पाहिजे ते खालच्या प्रत्येक पेजवरती. सो माहीत असायला पाहिजे ना. मग हे कुठून येतं बघा, मी काय म्हटलं, तुमचा एक्सपान्स वाढला पाहिजे, स्कोप वाढला पाहिजे. न्यूज पेपर हा महत्वाचा स्रोत आहे. म्हणजे कदाचित मला म्हणजे कालपर्यंत केरळमधला एक पण कविता, कवी किंवा कविता संग्रह माहीत नसेल, कादंबरी माहीत नसेल, पण लोकसत्तामध्ये ते लेख लिहितात आणि लक्षात येतं ना की बाबा हे ज्ञानपीठ विजेते पुरस्कार ते आहेत. तर हे पटकन तुमचा जो कॅनव्हास आहे, तुमचं जे रीच आहे ते वाढवण्याचं काम न्यूजपेपर करतं. त्यामुळे न्यूजपेपर तर स्कॅन करत राहिलं पाहिजे असं बेसिकली माझं एक प्रामाणिक सल्ला आहे तुम्हाला. म्हणजे कितीही प्रेशर आलं तरी काही गोष्टी केल्या पाहिजेत, त्यातलं एक न्यूजपेपर आहे. सो ह्या काही गोष्टी होत्या ज्या मला माझ्याकडून सांगायच्या होत्या. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते घेऊया आपण. नेक्स्ट प्लॅनिंग रिलेटेड, काही याच्या रिलेटेड काही प्रश्न?
सध्या नॉन निगोशिएबल अशा कोणत्या गोष्टी असायला पाहिजे daily schedule?
Okay, non negotiable गोष्टींमध्ये बघा पीवाय क्यू रोज बघणं, पीवाय क्यू रोज बघितले पाहिजेत बघा. आणि वेगवेगळ्या म्हणजे तुम्हाला अभ्यासाचं कितीही टेन्शन आलं ना तरी पीवाय क्यू बघितले पाहिजे. आणि पीवाय क्यू बघितल्यानंतर बऱ्याच दोन तीन गोष्टी होतात. एक तर लक्षात येतं की आपण जे अभ्यास करतोय त्याचा आटापिटाचा काही संबंध नाही, त्यामुळे फार टेन्शन घेण्याची पण गरज नाही. एवढं वाचतं एवढं वाचतं, अरे प्रश्न तर काही दिसत नाही, त्यामुळे टेन्शन अभ्यास करून काय काय करणार आहे. सो पीवाय क्यू एक त्यासाठी बघितलं पाहिजे, तुम्हाला लक्षात येतं की काय केलं नाही काय वर्क होणार आहे. पीवाय क्यू एक पाच ते दहा रोज वाचले पाहिजेत आणि मी म्हणेन की ते एक दहा पंधरा मिनिटं एक पीवाय क्यू बघितलं पाहिजे. आणि तो कसा बघा, म्हणजे की समजा मी म्हटलं अभ्यासाची सुरुवात पीवाय क्यूने केली, जेवणानंतर पीवाय क्यू बघितले, संध्याकाळी एक ब्रेक नंतर पीवाय क्यू बघितले, रात्री झोपताना पीवाय क्यू, म्हणजे असेच थोडे स्कॅटर्ड याच्यामध्ये बघा की जेणेकरून एकाच वेळेला तुम्ही नाही घेणार, बट ते एक सायकोलॉजिकली टाइम टेबल तयार झालं पाहिजे बघा तुमचं. म्हणजे मी इंटेन्स अभ्यास करतोय, त्याच्यानंतर एक ब्रिदिंग स्पेस पाहिजे. बऱ्याचदा आपलं काय होतं, आपलं ते ब्रेन फटीग का निर्माण होतो किंवा आपण का थकून जातो, कारण आपण तो विचारच करत नाही की स्मूथनिंग ऍक्टिव्हिटी पाहिजे आणि मग इंटेन्स ऍक्टिव्हिटी पाहिजे. आपण काहीतरी इंटेन्सच प्लॅन करून टाकतो. सो ते एक स्मूथनिंग ऍक्टिव्हिटी मधला एक काय असेल तर तुमचा तो पीवाय क्यू बघण्याचा एक्झरसाइज. तर नॉन निगोशिएबलमध्ये पीवाय क्यू बघणं हे नॉन निगोशिएबल असेल. मी म्हटलं न्यूजपेपर स्कॅन करायला पाहिजे दोन तीन गोष्टींसाठी. सीसॅट कॉम्प्रिहेन्शन मधले प्रश्न न्यूजपेपरशिवाय बरोबर येत नाहीत बघा. अल्टिमेटली मध्ये हे युपीएससीने का उत्तर दिलं याच्या डिबेटमध्ये पडावं लागतं, पण न्यूजपेपरमध्ये त्याचं बऱ्याचदा उत्तर असतं. सो न्यूजपेपर तुमच्या स्पीड रिडिंगसाठी सुद्धा, म्हणजे मला पेपर फास्ट वाचायचा आहे ना तर स्कॅन करा पटकन तो. तिसरी गोष्ट असेल पॉलिटी. लक्ष्मीकांत रोज अर्धा तास, म्हणजे अर्धा तास तरी किमान वाचलं पाहिजे. तुमच्या लेवलला कितीही ते पुस्तक आता नाही बघावं असं वाटत असेल, असं झालं असेल तरी लक्ष्मीकांत करायला पाहिजे.
येत आहे लक्षात? नंतर डेली बेसिसवरती नॉन निगोशिएबल गोष्टीमध्ये एक गोष्ट येईल, ती म्हणजे तुमच्या ज्या सेक्शनच्या टाइम आहेत त्याच्या वेळा पाळल्या पाहिजेत. म्हणजे मी ठरवलंय ना की पॉलिटी दुपारी बारा वाजता मी थांबणार आहे, एक वाजता थांबणार आहे आणि दुपारनंतर माझा सी सॅट सुरू होणार आहे. बऱ्याचदा काय होतं की ते मी पॉलिटी आता थोडंसं अजून करायचं बाकी आहे म्हणून सी सॅटचा सेशन बाजूला करतो. असं न करता त्या त्या सेशनची वेळ पाळली. म्हणजे माझ्यासाठी वेळ किती आहे बघा, आपला वेळ पंचवीस मेला साडेआठ वाजता संपणार आहे. ते हेच आहे ना, म्हणजे त्यानंतर तुम्ही म्हटलात की नाही दोन पानं वाचून अजून जाऊ द्या आतमध्ये, तर ते नाही अलाउड करणार आहेत. तर याचा अर्थ काय की काही गोष्टींमध्ये एक मार्जिन असायला पाहिजे, त्याच्यानंतर मी नाही करणार आहे ते. म्हणजे बऱ्याचदा मुलांचं काय होतं, हा मी ठरवलं होतं संध्याकाळच्या सेशनला पी वाय क्यू करायचे किंवा संध्याकाळच्या सेशनला हे करायचं, पण माझा दुपारचा सेशनच एवढा लांबला की केलंच नाही. कितीही प्रेशर आलं तरी ते बॅलन्सिंग ऍक्ट आहे बघा, तर तो बॅलन्सिंग ऍक्ट जमला पाहिजे. मी तुम्हाला असं म्हटलं नाही की लक्ष्मीकांत आत्ताचपासूनच एक दोन तीन तास रोज वाचा आणि पुढच्या तीस तासां तीस दिवसानंतर सोडून द्या, कारण ती रोज करण्याची ऍक्टिव्हिटी आहे. येतोय लक्षात? आणखी काही प्रश्न? किती लोकांना वाटतंय बरं की आजच्या दिवशी मी प्रिलिम शंभर टक्के पास होणार आहे? अरे वा, छान. बाकीच्यांना नव्याण्णव टक्के आहे म्हणा, पण डेटॉल सारखं ते एक टक्के राहतो सोड. असं काही आहे का? रोहन हात नाही वरती केला, तो केला होता? प्रथमेश केला होता का हात वरती? का बरं? बघा तो काही असो तुमच्या आत्ता सध्याच्या याला तो एक तर ठरवलं मी प्रिलिम तर पास होणार आहे, आणि मोस्ट ऑफ the तुमच्या लोका तुमच्या ह्याच्या कंटेक्समध्ये तो सायकोलॉजिकल ॲटिट्यूडच आणणं गरजेचं आहे रॅदर दॅन अभ्यासाच्या ह्याच्या बाबतीमध्ये. म्हणजे मला त्या रुथलेसली करण्याची गरज कधी निर्माण होते मला माहीत. बघा बऱ्याचदा लोकांच्या केसमध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणेच ते माहीत असतं ना कुठेतरी आपण कमी पडतोय आणि त्याच्यामुळे अभ्यासात कम हे येते, त्यापेक्षा थोडंसं हे करा की पास तर होणार आहे, पण मग त्यासाठी प्रयत्न पण करायला पाहिजे. म्हणजे ते दोन्ही प्रोसेस आहेत. अजून काही डाऊट आहेत का? Hrithik, Srinath, no study, no confusion, no doubt. Sunita काही प्रश्न? भूषण? थांबूया मग. काही प्रश्न नसेल तर आपण नंतर वन टू वन बोलूया.